गेल्या अनेक दिवसापासून राज्यभर चर्चेत असलेले आमदार एकनाथराव खडसे यांनी 6 एप्रिल रोजी ते येत्या 15 दिवसांत दिल्लीत भाजपात प्रवेश करणार असल्याची घोषणा केलेली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून आमदार एकनाथराव खडसे यांचा भारतीय जनता पक्षातील प्रवेश रखडलेला आहे. एकनाथराव खडसेंच्या भाजप प्रवेशासंदर्भातबाबत आता भाजपच्या नेत्यांकडून सकारात्मक पावले उचलले जात असल्याची माहिती समोर आलेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आताच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे मुक्ताईनगर शहरात दाखल झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. ते आता एकनाथराव खडसे आणि भाजपच्या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे यांचीही भेट घेणार आहे. एकनाथराव खडसे यांच्या भाजप प्रवेशाची तारीख आज निश्चित होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता चंद्रशेखर बावनकुळे हे काय घोषणा करतात याकडे जिल्ह्यातील भाजप आणि राजकीय क्षेत्राचे लक्ष लागून आहे.